नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मागील भागात आपण ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 1 याचा आढावा घेतला होता. आजच्या भागात आपण ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 2 यांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली आंतरराष्ट्रीय घडामोड, टाइम्स हायर एज्युकेशन रँकिंग 2023. World university रँकिंगमध्ये जागतिक स्तरावर ऑक्सफर्ड विद्यापीठाने सलग सातव्या वर्षी अव्वल स्थान कायम राखले आहे, तर केम्ब्रिज विद्यापीठाने गेल्या वर्षी संयुक्त पाचव्या स्थानावरून संयुक्त तिसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. यावर्षी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरने भारतीय विद्यापीठांमध्ये अव्वल स्थान मिळवले आहे. पाच भारतीय विद्यापीठांनी जगातील शीर्ष 500 विद्यापीठांमध्ये स्थान मिळवले आहे. पुढील घडामोड, वर्ल्ड एनर्जी आउटलुक 2022चा अहवाल. इंटरनॅशनल एनर्जी एजन्सीने आपला वर्ल्ड एनर्जी आउटलुक 2022चा अहवाल 27 ऑक्टोबर 2022 रोजी प्रसिद्ध केला, ज्यामध्ये 2025 मध्ये जागतिक उत्सर्जन शिखरावर असेल असे नमूद केले. वर्ल्ड एनर्जी आउटलुक या अहवालात असे म्हटले आहे की युक्रेन संघर्षामुळे उद्भवलेल्या जागतिक ऊर्जा संकटाचे सर्वांसाठी दूरगामी परिणाम होत आहे. इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी ही पॅरिसमधील स्वायत्त आंतरशासकीय संस्था आहे. या संस्थेची स्थापना 1974 मध्ये झाली होती आणि ती संपूर्ण जागतिक ऊर्जा क्षेत्रावरील धोरणात्मक शिफारसी, परीक्षा आणि डेटा प्रदान करते, ज्यामध्ये अलीकडेच कार्बन उत्सर्जन रोखणे आणि पॅरिस करारासारखी जागतिक हवामान लक्ष्य गाठणे यावर लक्ष केंद्रित केले गेले. पुढील घडामोड, FATF ने उच्च जोखीम असलेल्या देशांच्या यादीत म्यानमारचा समावेश केला. FATF financial action task फोर्सने म्यानमारचा समावेश उच्च जोखीम असलेल्या देशांच्या यादीत केला आहे, ज्याला ब्लॅक लिस्ट म्हटले जाते, ज्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग, दहशतवादी वित्तपुरवठा आणि प्रसार वित्तपुरवठा रोखण्यासाठी सरकारमधील धोरणात्मक कमतरता आहेत. उत्तर कोरिया आणि इराणसह म्यानमार या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही 1989 मध्ये स्थापन झालेली आंतरसरकारी संस्था आहे. मनी लॉन्ड्रिंगचा सामना करण्यासाठी धोरणे वाढवण्यासाठी G7च्या पुढाकाराने ही संस्था स्थापन करण्यात आली होती. पुढील घडामोड, इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ फिल्म क्रिटिक्सने पाथेर पांचालीला सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपट म्हणून घोषित केले. दिग्गज चित्रपट निर्माते सत्यजित रे यांच्या पाथेर पांचाली या चित्रपटाला इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ फिल्म क्रिटिक्सने सर्व काळातील सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपट म्हणून घोषित केले आहे. 1955च्या चित्रपटाला भारतीय चित्रपटांच्या इतिहासातील पहिल्या 10 चित्रपटांमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे, जो FIPRESCIच्या इंडिया चॅप्टरने केलेल्या सर्वेक्षणानंतर घोषित करण्यात आला आहे. पुढील घडामोड, जागतिक मीडिया आणि माहिती साक्षरता सप्ताह 24 ते 31 ऑक्टोबर या कालावधीत साजरा केला गेला.
जागतिक मीडिया आणि माहिती साक्षरता सप्ताह 2022 विश्वास आणि एकता यावर लक्ष केंद्रित करते, कारण ते लोक, मीडिया, डिजिटल प्लॅटफॉर्म, सरकार, खाजगी क्षेत्र आणि गैरसरकारी यांच्याशी संबंधित आहे. संस्था हे माध्यम आणि माहिती साक्षरतेच्या संदर्भात गेल्या वर्षभरातील काही आशादायक कृतींवर प्रकाश टाकते आणि मीडिया माहिती साक्षरता विश्वास जोपासण्यात आणि अविश्वासाचा प्रतिकार करण्यासाठी मदत करते. पुढील घडामोड, RRR या चित्रपटाने सॅटर्न अवॉर्ड्स 2022 मध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट जिंकला. लॉस एंजलिस येथे आयोजित सॅटर्न अवॉर्ड्स 2022 मध्ये बेस्ट इंटरनॅशनल फिल्म हा बहुमान RRR या चित्रपटाला मिळाला. RRR हा एक पिरियड ड्रामा आहे, ज्यात ज्युनियर NTR आणि रामचरण यांनी समांतर लीड्स केले आहेत. जगभरातील बॉक्स ऑफिसवर जवळपास 1200 कोटी रुपयांची कमाई करणाऱ्या RRR ने पहिला मोठा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवला आहे. वळूया राष्ट्रीय घडामोडींकडे. रिलायन्स जिओ पहिल्यांदाच देशातील सर्वात मोठी लँडलाईन सेवा प्रदाता बनली आहे. मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वाखालील रिलायन्स जिओ ऑगस्टमध्ये पहिल्यांदाच देशातील सर्वात मोठी लँडलाईन सेवा प्रदाता बनली. 31 ऑगस्टपर्यंत 7.35 दशलक्ष लँडलाईन कनेक्शनसह रिलायन्स जिओने सरकारी मालकीच्या दूरसंचार ऑपरेटरला मागे टाकले. वळूया पुढील घडामोडीकडे. डिजिटल शिक्षणाला सक्षम करण्यासाठी गुगलने आसाम सरकारसोबत भागीदारी केले. राज्यात डिजिटल वाढ आणि विकासाला चालना देण्याच्या आसाम सरकारच्या उद्दिष्टाला मदत करण्यासाठी आणि वेगवान करण्यासाठी गुगलने सामंजस्य करार केला आहे. या नवीन उपक्रमाचा एक भाग म्हणून गुगल आसाम सरकारच्या कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता विभागासोबत शाळा डिजिटायझेशनच्या प्रयत्नांना डिजिटल टूल्स आणि सोल्युशन्ससह अध्यापन आणि शिकण्यास समर्थन देण्यासाठी तसेच ऑनलाईन सुरक्षिततेच्या मूलभूत गोष्टींना प्रोत्साहन देण्यासाठी काम करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. पंजाबमध्ये आशियातील सर्वात मोठ्या बायोगॅस प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. हरदीप सिंग पुरी, केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री यांनी पंजाबमधील संगरूर येथील लेहरागागा येथे आशियातील सर्वात मोठ्या कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांटचे उद्घाटन केले. या प्लांटची स्थापना अंदाजे रुपये 220 कोटीच्या FDI सह करण्यात आली आहे. सध्याच्या बायोगॅस प्रकल्पातून दररोज सुमारे 6 टन उत्पादन मिळते. हे पेंढा जाळण्याची इच्छा कमी करण्यास देखील मदत करेल. सुमारे 600 ते 650 टन सेंद्रिय खतचे दररोज उत्पादन केले जाईल, ज्याचा उपयोग सेंद्रिय शेतीसाठी केला जाऊ शकतो. वळूया पुढील घडामोडीकडे.
भारताने अग्नी प्राईम बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. भारताने 21 ऑक्टोबर 2022 रोजी पुढील पिढीच्या अग्नी प्राईम बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. ओडिशाच्या किनाऱ्यावरील APJ Abdul Kalam बेटावरून मोबाईल लॉन्चरमधून क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली. सॉलिड इंधन असलेल्या कॅनिस्टराइज्ड क्षेपणास्त्राची स्ट्राईक रेंज 1000 ते 2000 किलोमीटर दरम्यान आहे आणि त्याने चाचणी दरम्यान सर्व मिशन पॅरामीटर्स पार केले आहेत. अग्नी प्राईम हे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDO द्वारे विकसित केलेले मध्यम पल्ल्याच्या आण्विक सक्षम पुढील पिढीचे प्रगत क्षेपणास्त्र आहे. पुढील घडामोड. भारत आणि फ्रान्स आंतरराष्ट्रीय सौर युतीचे अध्यक्ष आणि सह-अध्यक्ष म्हणून पुन्हा निवडून आले. ISAचे संचालक जनरल अजय मॅथस यांनी सांगितले की, केंद्रीय ऊर्जा आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री RK Singh यांची आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली आहे. फ्रान्सच्या विकास राज्यमंत्री क्रायसौला झाचारोपौलो यांची सह-अध्यक्ष म्हणून पुन्हा निवड झाली आहे. 4 दिवसीय आंतरराष्ट्रीय सौर युती 17 ऑक्टोबर 2022 रोजी भारताच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली होती. इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये स्वाक्षरी करणारे 121 देश आहेत. इंटरनॅशनल सोलर अलायन्स हा एक उपक्रम आहे जो भारताचे पंतप्रधान आणि फ्रान्सचे राष्ट्रपती यांनी 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिस, फ्रान्स येथे सुरू केला होता. पुढील घडामोड. वन्यजीव मंडळाने दुर्गावती व्याघ्र प्रकल्पाला नवीन व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता दिली. दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हा 2339 चौरस किलोमीटरचा नवीन व्याघ्र प्रकल्प आहे, जो नरसिंगपूर, दमोह आणि सागर जिल्ह्यांमध्ये पसरला आहे. मध्य प्रदेश वन्यजीव मंडळाने पन्ना व्याघ्र प्रकल्पचे नवीन व्याघ्र प्रकल्प बनवण्यास मान्यता दिली आहे, ज्यामध्ये एक चतुर्थांश भाग केन बेटवा नद्यांच्या जोडणीमुळे पाण्यात बुडतील. पन्ना व्याघ्र प्रकल्पाला दुर्गावतीशी जोडणारा ग्रीन कॉरिडॉर नवीन अभयारण्यात वाघांच्या नैसर्गिक हालचालींसाठी विकसित केला जाणार आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. केवडिया येथे पंतप्रधान मोदींनी मिशन लाईफ मुवमेंट सुरू केली. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी मिशन लाईफ मुवमेंट सुरू केली आहे. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटरेस यांच्या उपस्थितीत गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे मिशन लाईफच्या जागतिक प्रक्षेपणानंतर पंतप्रधानांनी जनसमुदायाला संबोधित केले आणि सांगितले की जीवनशैलीतील बदल हवामानातील बदल कमी करण्यास मदत करू शकतात.
वळूया पुढील घडामोडीकडे. पाचवे खेलो इंडिया युथ गेम्स मध्य प्रदेशात होणार आहे. खेलो इंडिया युवा खेळांची पाचवी आवृत्ती 31 जानेवारी ते 11 फेब्रुवारी 2023 या कालावधीत मध्य प्रदेशात होणार आहे. खेलो इंडिया युथ गेम्स 2023मध्ये 8500हून अधिक खेळाडू सहभागी होण्याची अपेक्षा आहे. खेलो इंडिया युथ गेम्स 2016मध्ये सुरू झाले आणि तेव्हापासून भारतातील तरुणांना क्रीडा क्षेत्रातील त्यांची प्रतिभा दाखवण्यासाठी त्यांनी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. हैदराबादला वर्ल्ड ग्रीन सिटी पुरस्कार 2022 मिळाला. हैदराबादने 14 ऑक्टोबर 2022 रोजी दक्षिण कोरियाच्या जेजू येथे आयोजित International Association of Horticulture Producers 2022मध्ये world green city award 2022 जिंकला. शहराने आर्थिक पुनर्प्राप्ती आणि सर्वसमावेशक वाढीसाठी लिव्हिंग ग्रीन श्रेणीमध्ये आणखी एक पुरस्कार जिंकला. हा पुरस्कार तेलंगणा सरकारच्या तेलंगणा कु हरिता हराम या प्रमुख कार्यक्रमाद्वारे राज्यातील हरित कव्हर वाढवण्यावर सातत्याने प्रयत्न करत असलेल्या आणि लक्ष केंद्रित केल्याचा साक्ष आहे. हे शहर Paris, Montreal, Fortaleza, Mexico City आणि बोगोटा सारख्या शहरांना मागे टाकते. पुढील घडामोड. पंतप्रधान मोदींनी हिमाचल प्रदेशमध्ये चौथ्या वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन केले. अंबादौरा ते नवी दिल्ली या नवीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनच्या उद्घाटनाला पंतप्रधान मोदींनी हिरवा झेंडा दाखवला. हिमाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन खूपच हलकी आहे आणि कमी कालावधीत जास्त वेगाने पोहोचण्यास सक्षम आहे. वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन बुधवार वगळता आठवड्यातून 6 दिवस धावणार आहे. पुढील घडामोड. पंतप्रधानांनी उना येथे भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्थेचे उद्घाटन केले. हिमाचल प्रदेशातील उना येथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिमाचल प्रदेशचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, मुख्यमंत्री जयराम ठाकूर, केंद्रीय रेल्वे मंत्री आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री देखील उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान मोदींनी भारताच्या चौथ्या वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनचे उद्घाटन केले. पुढील घडामोड. पंतप्रधान मोदींनी वन नेशन वन फर्टिलायझर योजना सुरू केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 ऑक्टोबर 2022 रोजी एक नवीन योजना प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक योजना वन नेशन वन खत लॉन्च केली. या योजनेअंतर्गत कंपन्यांना सर्व अनुदानित खतांची एकाच ब्रँड भारत अंतर्गत विक्री करणे अनिवार्य आहे. एक राष्ट्र एक खत अंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात दर्जेदार पीक पोषक तत्वे मिळतील. ही योजना खतांची क्रॉस क्रॉस हालचाल रोखण्यासाठी आणि उच्च मालवाहतूक सबसिडी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे.
Urea, diammonium phosphate, muriate of potash आणि NPK यासह सर्व अनुदानित माती पोषक द्रव्ये संपूर्ण देशात भारत या सिंगल ब्रँड अंतर्गत विकली जाणार आहेत. पुढील घडामोड, भारत अन्य देशांना 5G तंत्रज्ञान देण्यास सज्ज झाला आहे. भारतातील 5G तंत्रज्ञानासाठी स्वदेशी बनावटीच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या सुविधांसह तंत्रज्ञान इतर देशांना देण्यासाठी भारत सज्ज असल्याची ग्वाही केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. भारताच्या 5G तंत्रज्ञानाची कथा अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचली नाही, असे सीतारामन यांनी अमेरिकेतील Johns Hopkins School of Advanced International स्टडीजमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हटले आहे. पुढील घडामोड, 17वा प्रवासी भारतीय दिवस जानेवारी 2023 मध्ये इंदोर येथे होणार आहे. 17वे प्रवासी भारतीय दिवस अधिवेशन जानेवारी 2023 मध्ये मध्य प्रदेशातील इंदोर येथे होणार आहे. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांच्या समवेत 17व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाची वेबसाईट लॉन्च केली. परराष्ट्र मंत्र्यांनी विश्वास व्यक्त केला की 17वी प्रवासी भारतीय दिवस कॉन्व्हेंटी ही महामारीनंतरच्या जगात महत्त्वाची घटना ठरेल. पुढील घडामोड, 2022 साठी जल जीवन मिशनचे लक्ष्य साध्य करणारे तमिळनाडू हे एकमेव राज्य आहे. तमिळनाडू हे भारतातील एकमेव राज्य म्हणून उदयास आले आहे, ज्याने जल जीवन मिशनसाठी 2022 क्वार्टर 1 आणि क्वार्टर 2 चे लक्ष्य गाठले आहे. 69.57 लाख कुटुंबांना नळ कनेक्शन प्रदान केले आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी चेन्नईला भेट दिली आणि 2024 पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला खात्रीशीर पोर्टेबल नळ पाणी पुरवठ्यासाठी जल जीवन मिशनच्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला. पुढील घडामोड, गुजरात हे 100% हर घर जल राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. गुजरातमध्ये ग्रामीण भागातील कुटुंबांना हर घर जल मिशन अंतर्गत नळांद्वारे शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध झाले. शासनाच्या नोंदीनुसार राज्यातील सुमारे 91,73,378 घरांमध्ये पाण्याची जोडणी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलशक्ती मिशनसाठी उत्साह दाखवणाऱ्या गुजरात राज्याचे आणि जनतेचे अभिनंदन केले. पुढील घडामोड, ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी शेतकऱ्यांसाठी सफल कॉमन क्रेडिट पोर्टल लॉन्च केले. सफल हा कृषी कर्जासाठी एक संक्षिप्त अर्ज आहे, जो शेतकरी आणि कृषी उद्योजकांना 40 पेक्षा जास्त भागीदार बँकांकडून 300 पेक्षा जास्त मुदत कर्ज उत्पादनांमध्ये प्रवेश करण्यास सक्षम करेल. सफल म्हणजेच Simplified Application for Agricultural Loans. पुढील घडामोड, आध्यात्मिक नेत्या माता अमृतानंदमयी यांची C20चे अध्यक्षा म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आध्यात्मिक नेत्या माता अमृतानंदमयी देवी यांची केंद्र सरकारने देशाच्या सिव्हिल 20 C20च्या अध्यक्षपदी नियुक्ती केली, जो G20च्या गटाचा अधिकृत सहभाग गट आहे. G20 हा जागतिक स्तरावर आर्थिक स्थैर्याला संबोधित करण्यासाठी जगातील विकसित आणि उदयोन्मुख अर्थव्यवस्थांसाठी प्रमुख आंतरसरकारी मंच आहे. C20 हे गैरसरकारी आणि गैरव्यावसायिक आवाज G20 नेत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशनचे व्यासपीठ आहे. पुढील घडामोड. केरळ पर्यटन विभागाने महिला अनुकूल पर्यटन प्रकल्प सुरू केला. केरळ राज्याच्या पर्यटन विभागाने महिलांसाठी सुरक्षित आणि स्वच्छ स्थळे सुनिश्चित करण्यासाठी महिला अनुकूल पर्यटन प्रकल्प सुरू केला आहे. राज्य जबाबदार पर्यटन मिशनच्या उपक्रमांचा शुभारंभ करताना पर्यटन मंत्री मोहम्मद रियास म्हणाले की, केरळची महिला पर्यटकांसाठी सर्वात सुरक्षित ठिकाण म्हणून ओळख आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. केंद्र सरकारने उत्तर प्रदेशातील दुधवा पिलीभीत येथे तराई एलिफंट रिझर्व्हची स्थापना करण्यास मान्यता दिली. तराई एलिफंट रिझर्व्ह हा भारतातील तिसरा हत्ती अभयारण्य आहे, जो 3049 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव म्हणाले की, या निर्णयामुळे सीमापार स्थलांतरित हत्तींच्या लोकसंख्येचे संरक्षण करण्यास मदत होईल. मानव हत्ती संघर्ष कमी करण्याच्या रणनीती अंमलात आणून राखीव जागा उत्तर प्रदेशातील भारत नेपाळ सीमा भागात राहणाऱ्या गावकऱ्यांचे संरक्षण करेल. पुढील संरक्षणविषयक घडामोड. भारतीय नौदलाने प्रस्थान ऑफशोअर सुरक्षा सराव केला. काकीनाडजवळील ऑफशोअर डेव्हलपमेंट एरियामध्ये पूर्व नौदल कमांडद्वारे प्रस्थान हा ऑफशोअर सुरक्षा सराव आयोजित करण्यात आला होता. प्रस्थान हा अर्धवार्षिक सराव आहे, जो कृष्णा गोदावरी खोऱ्यात SOPs प्रमाणित करण्यासाठी, विविध आपत्कालीन परिस्थितींना तोंड देण्यासाठी आणि सागरी सुरक्षेसाठी कमांड कंट्रोल ऑर्गनायझेशन मजबूत करण्यासाठी आयोजित केला जातो. प्रस्थान हा 2 दिवसांचा ऑफशोअर सुरक्षा सराव होता. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया नियुक्तीविषयक घडामोडी. पहिली नियुक्ती, ओडिशाच्या खासदार अपराजिता सारंगी यांची IPU पॅनलमध्ये निवड झाली आहे. भुवनेश्वरमधील लोकसभा सदस्य अपराजिता सारंगी यांची इंटर पार्लमेंटरी युनियनच्या कार्यकारी समितीच्या सदस्य म्हणून निवड झाली आहे. किगाली, रवांडा येथे झालेल्या निवडणुकीत ओडिशाच्या खासदाराने एकूण 18 उपलब्ध मतांपैकी 12 मते मिळवली. सारंगी युनियनच्या 15 सदस्यीय कार्यकारी समितीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करेल. उल्लेखनीय म्हणजे 20 वर्षात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय समितीमध्ये भारताचा प्रतिनिधी असेल. पुढील नियुक्ती, परराष्ट्र मंत्रालयातील संयुक्त सचिव डॉक्टर आदर्श स्वैका यांची कुवैतमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर आदर्श स्वैका सध्या परराष्ट्र मंत्रालयात संयुक्त सचिव आहेत. स्वैका कुवैतमधील भारतीय राजदूत म्हणून CB George यांची जागा घेतील. गेल्या काही वर्षात भारत आणि कुवैत यांच्यातील संबंधामध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे. पुढील नियुक्ती, भारताचे 15वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती चंद्रचूड यांची नियुक्ती. विद्यमान सरन्यायाधीश यू. यू. ललित यांच्या निवृत्तीनंतर म्हणजेच 9 नोव्हेंबरपासून न्यायमूर्ती चंद्रचूड भारताचे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती चंद्रचूड यांची नियुक्ती केली आहे. तत्पूर्वी भारताचे विद्यमान सरन्यायाधीश यू. यू. ललित यांनी त्यांचे उत्तराधिकारी म्हणून न्यायमूर्ती धनंजय वाय. चंद्रचूड यांची शिफारस केली होती. न्यायमूर्ती चंद्रचूड हे अयोध्या जमीन विवाद आणि गोपनीयतेचा अधिकार यासारख्या ऐतिहासिक निकालांचा भाग आहेत. हार्वर्ड विद्यापीठातून कायद्याच्या 2 पदव्या प्राप्त केल्यानंतर न्यायमूर्ती चंद्रचूड यांची वयाच्या 39व्या वर्षी वरिष्ठ वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पुढील घडामोड, शेफाली जुनेजा यांची संयुक्त राष्ट्रांच्या हवाई वाहतूक समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनमधील भारताच्या प्रतिनिधी शेफाली जुनेजा यांची संयुक्त राष्ट्राच्या विशेष विमान वाहतूक संस्थेच्या हवाई वाहतूक समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. शेफाली जुनेजा भारतीय महसूल सेवाच्या 1992च्या बॅचचे अधिकारी आहेत. त्यांनी ICAO मध्ये सामील होण्यापूर्वी नागरी विमान वाहतूक मंत्रालयात सहसचिव म्हणून काम केले होते. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया पुरस्कार विषयक घडामोडी. पहिली घडामोड, शेहान करुणातिलाका यांना बुकर पारितोषिक मिळाले. शेहान करुणातिलाका या श्रीलंकन लेखकाने माली आल्मेडाचे 7 चंद्रसाठी बुकर पारितोषिक जिंकले. बुकर पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. करुणातिलाका हा पुरस्कार मिळवणारे श्रीलंकेतील दुसरे लेखक आहेत. हा पुरस्कार 17 ऑक्टोबर 2022 रोजी देण्यात आला. युनायटेड किंगडम आणि आयर्लंडमध्ये इंग्रजीमध्ये प्रकाशित झालेल्या पुस्तकासाठी दरवर्षी बुकर पुरस्कार दिला जातो. जाणून घेऊया क्रीडाविषयक घडामोडी. आशिया चषक विजेते ठरलेल्या भारतीय महिला संघावर कौतुकाचा वर्षाव. बांगलादेशातील सिलेट येथे संपन्न झालेल्या महिला आशिया चषकातील अंतिम सामन्यात भारताने श्रीलंकेचा 8 गडी राखत दारुण पराभव केला. कर्णधार हरमनप्रीतच्या नेतृत्वाखाली आणि स्मृती मंधनाच्या विजयी षटकारासोबत भारतीय संघाने 2022चा आशिया चषक जिंकला. पुढील घडामोड, अमन सेहरावत अंडर 23 जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कुस्तीपटू ठरला. अमन सेहरावतने कुस्तीमध्ये अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकून इतिहास रचला. पोंटेवेद्रा, स्पेन येथे सुवर्णपदक जिंकणारा तो पहिला भारतीय कुस्तीपटू ठरला. अमन सेहरावतने अंतिम फेरीत 16 वर्षीय ज्युनियर युरोपियन रौप्यपदक विजेत्या तुर्कीच्या अहमद डुमनचा 12-4 असा पराभव करून पुरस्कार पटकावला. वळूया शेवटच्या घडामोडीकडे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने BCCIने पे इक्विटी पॉलिसी जाहीर केली. एका ऐतिहासिक निर्णयात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने पे इक्विटी पॉलिसी जाहीर केली आणि असे म्हटले आहे की त्यांच्या केंद्रीय करारातील पुरुष आणि महिला खेळाडूंना समान मॅच फी मिळेल. BCCIचे सचिव जय शहा यांनी ट्विटरवर या महत्त्वपूर्ण घडामोडीची घोषणा केली. महिला खेळाडूंना आता प्रत्येक कसोटी सामन्यासाठी 15 लाख रुपये, एकदिवसीय आंतरराष्ट्रीयसाठी 6 लाख रुपये आणि T20 आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी 3 लाख रुपये मिळतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 2 यांचा आढावा घेतला. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.